अमरावतीच्या मेळघाटसारख्या दुर्गम भागात आजही रस्ते नाहीत. या ठिकाणी आदिवासी बांधवांना मोठ्या समस्येचा सामना करावा लागतो. अशातच रुग्णालयात जाण्यास नकार देणाऱ्या सरिता भिलावेकर या महिलेला आरोग्य कर्मचाऱ्यांनी शोधून खाटेवर नेत चादरीची झोळी करून जंगल पार करत मातेला रुग्णालयात पोहोचवले. जंगल,शेत, नाले, खडतर रस्ता पायी पार करत ॲम्ब्युलन्सपर्यंत आणले व तिची प्रकृती आता स्थिर आहे. माहितीनुसार सरिता भिलावेकर या मातेचा रक्तदाब वाढलेला होता. त्यात प्रसूतीची दुसरी वेळ होती. सिकलसेल वाहक असल्याने तिला धारणी येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. सदर महिला आजारी असून सुद्धा रुग्णालयात जाण्यास नकार देत होती आणि ती जंगलात जाऊन बसली होती. परंतु आरोग्य विभागाच्या टीमने तिला शोधून काढत दवाखान्यात उपचारासाठी नेले. सध्या महिलेची व तिच्या बाळाची प्रकृती ठणठणीत आहे, अशी माहिती जिल्हा परिषद मुख्य कार्यपालन अधिकारी संचिता महापात्र यांनी दिली. जनसमर्थन न्यूज, मेळघाट, अमरावती.
काय आपली प्रतिक्रिया?
अ, सौ सरिता विजय विलावेकर यांचे वय पंचवीस आहे. ह्यांचं अ, ह्यांना सिकल सेल पण होता आणि उच्च हाय ब्लड प्रेशर पण होता. त्यांचं बाळ झा जन्म झाल्यानंतर ते लगेच त्यांचं अ, कोणाला न सांगता निघून गेले पी एच सीमधून. आणि त्यानंतर जेव्हा अ, शोध घातली ह्या लोकांनी की कुठे गेली, रात्री अचानक ते निघून गेली, तर आपल्याला सापडलं की ती खूप इंटिरियरमध्ये फॉरेस्टमध्ये त्यांच्या झोपडीमध्ये राहायला निघून गेली होती. तर पूर्ण आरोग्याचे टीम, सर्व एम ओ, पी एच सीचे N M, ASHA worker, counsellor सर्व तिकडे गेले. पुरा चमू गेला होता आणि त्यांना खूप रिक्वेस्ट करण्यात आला, त्यांना खूप सांगण्यात आला की त्यांचं कधी पण तब्येत खूप बिघडू शकते, तर त्यांना तिथे जायलासाठी रस्ता स्पेसिफिकली त्या जंगलामध्ये नव्हता, तर त्यांना त्यांनी झोली करून आणि त्यानंतर अ, खाट करून आणि एक अ, पाणीचं अ, वाहाव पण होता, त्यामधून क्रॉस करायलासाठी खाटामधून ह्या पूर्ण पी एच सीचे एम ओ, अंगणवाडी सेविका, ए एन एम, आशा या सर्वांनी त्यांना अ, ते घेऊन आले आणि आता त्याची परिस्थिती चांगली आहे. हे फक्त एक सिंपल उदाहरण आहे. असं प्रकारच्या मागच्या आठ दिवसामध्ये चार असं प्रकार घडलेले आहेत आणि मेळघाटमध्ये सर्व अ, शेवटच्या घटकापर्यंत आरोग्याची सुविधा आपण कसं पोहोचू शकतो त्याच्यासाठी आरोग्य यंत्रणा खूप तत्पर आहेत. आपलं पूर्ण अ, पावसामध्ये एक पण साथरोगची घटना ह्या वर्षी मेळघाटमध्ये घडलेली नाही, जेव्हा मागच्या वर्षी आठ साथरोगची घटना घडली होती. तर त्या अनुषंगाने आरोग्य विभाग खूप तत्परतेने, खूप प्रामाणिकपणे कामं करत आहेत. आमच्या फ्रंटलाईन वर्कर यामध्ये खूप सज सजग होऊन कामं करत आहेत आणि आमच्या नेहमीचे प्रयत्न आहेत की आम्ही आरोग्याचे जेवढे सुविधा आहेत हे शेवटच्या घटकापर्यंत प्रामाणिकपणे कसं पोहोचू शकतो त्याच्यासाठी आम्ही तत्पर आहोत.